चापतून हाताने दाबतोय बटन, घंटी वाजू लागली बेल. कसा वाजतोय मोबाईल होईल, वाजतोय मोबाईल, वाजतोय मोबाईल होईल, वाजतोय मोबाईल. वाजतोय मोबाईल होईल, वाजतोय मोबाईल, वाजतोय मोबाईल होईल, वाजतोय मोबाईल. मोबाईलला जोडली नाही तारे, केंद्र निघाले दूरसंचारे. मग हवेत फिरतई चक्र, कसा अंगात भरतई वार. अरे, वार म्हणजे फोन यायच्या अगोदर धरधरतय धरधरतय या.
मला नाद आहे अंगात वारं म्हणल्यावर ढोल.
अंगात वारं भरलं का ढोल वाजवायचं तुला नाद आहे खरे.
होय की?
मोबाईल जर एखादा झोपला असला तर जाग करतोय हलवून.
होय.
त्याला म्हणते अंगात भरतय. कसं अंगात भरतय वार, कसं डोक्यात भाषण करतय कॅम्प्युटर. मामा, तुम्ही हातात धरा आणि चौकशी करा, अहो कोण करू लागला कॉल. कसा वाजतोय मोबाईल होईल, वाजतोय मोबाईल, वाजतोय मोबाईल होईल, वाजतोय मोबाईल. वाजतोय मोबाईल होईल, वाजतोय मोबाईल, वाजतोय मोबाईल होईल, वाजतोय मोबाईल. अपंग म्हणून सरकारी सवलत धंदा, फोन लावून करतात रोडवर एकमेकाची निंदा. मोबाईल एक चांगल्या कामासाठी असतो.
होय की? वाईट कामासाठी सुद्धा असतो.
वाईट कामासाठी तुझ्यासारखी म्हणते ती वाईट कामासाठी उपयोग करावं. अरे चांगल्यासाठी चांगला आहे आणि वाईटासाठी आपण जर आतापासूनच आपल्या मुलांच्या हातात मोबाईल द्यायचा बंद केला तर आपली पिढी कुठेतरी सुधारणार आहे.
वाईट आहे. सुधारणार आहे.
नाहीतर मोबाईलच्या मुळे मुलांचं सुद्धा आपलं शिक्षण खराब होत चाललंय हा. मग अपंग म्हणून सरकारी सवलत धंदा, फोन लावून करता रोडवर एकमेकाची निंदा. आता कैक लागून गेले या मोबाईलच्या व छंदा. गाणं जीवनाचं गाईल त्याचा नवगा मोबाईल, वाजतोय मोबाईल होईल, वाजतोय मोबाईल.